मित्रांनो नमस्कार. दिनांक 13 जानेवारी 2025 पासून तीर्थराज प्रयागराज येथे महाकुंभमेळा चालू आहे आणि या कुंभमेळ्यामध्ये एक नाव चर्चेत आलं, ते म्हणजे मोनालिसा हिचं. आणि नंतर याच मोनालिसाला तिच्या घरच्यांनी परत का पाठवलं, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. अन्न, वस्त्र, निवारा या माणसाच्या मूलभूत गरजा आहेत आणि या गरजा भागवण्यासाठी माणूस हा दिवसरात्र मेहनत करत असतो. काही जण हे नोकरी करतात, काही जण शेती करतात, काही जण व्यवसाय करतात, काही व्यावसायिक हे स्वतःचे दुकान, शॉप, मॉल अशा ठिकाणी व्यवसाय टाकतात. तर काहींचा व्यवसाय हा बाहेरगावी जाऊन करणे हा असतो. असेच एक कुटुंब बाहेरगावी जाऊन व्यवसाय करणारं मध्य प्रदेशातील इंदोर या गावचं रहिवासी असलेलं या शहरातील हे कुटुंब आपलं काहीतरी व्यवसायाची भरभराट होईल या उद्देशानं तीर्थराज प्रयागराज येथे चालू असणारा कुंभमेळा यामध्ये गेलं होतं आणि त्यांचा व्यवसाय होता मित्रांनो रुद्राक्षाच्या माळा विकणे. तर असंच हे कुटुंब त्या कुंभमेळ्यामध्ये रुद्राक्षाची माळा विकत असताना एका यूट्यूबरने त्या कुटुंबातील मुलीचा व्हिडिओ काढला आणि या मुलीची मुलाखत घेतली आणि त्यातून सर्वांना या मुलीबद्दल कळलं की ही मुलगी खूपच सुंदर आहे आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांनी याला व्हिडिओला लाईक, शेअर केलं आणि बघता बघता हा व्हिडिओ संपूर्ण जगभर व्हायरल झाला आणि या मुलीचं नाव होतं मोनालिसा. नंतर अनेक यूट्यूबरने या मुलीची मुलाखत घेतली. काही जण तिचे फोटो आणि व्हिडिओ काढायचे आणि व्हॉट्सअपवर, आपले इंस्टाग्रामवर असे अपलोड करायचे. तर खूपच ही मुलगी म्हणजे प्रसिद्ध झाली. काहींनी तिला प्रश्न देखील विचारले की तुला दिवसभरातून किती कामं होते, तर ती सांगायची की लोक फक्त फोटो काढतात, व्हिडिओ काढतात आणि निघून जातात, तर माझी काही खरेदी विक्री काही होत नाही. त्यानंतर तिच्या आईला देखील काहींनी प्रश्न विचारले की तुमची मुलगी आता ही प्रचंड व्हायरल झालेली आहे आणि खूपच तुमची मुलगी सुंदर आहे, तर त्यावर तिच्या आईने उत्तर दिलं की आमच्या समाजामध्ये मोनालिसापेक्षाही खूप सुंदर मुली आहेत आणि आता ती खूप व्हायरल झाल्यामुळे आता आम्हाला तिच्या सुरक्षेची काळजी वाटत आहे.
यानंतर परत एका व्हिडिओमध्ये असं दिसून आलं की आता मोनालिसाला तिचे कुटुंब हे घरी घेऊन जात आहे आणि तिच्या पूर्ण तिचे शरीर हे झाकलेले आहे आणि तरी देखील काही यूट्यूबर तिचा व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न करत आहे. तर तिच्या घरच्याला तिच्या सुरक्षेसाठी तिला घरी घेऊन जावं लागलं. यामागचं कारण हेच होतं की तिची सुरक्षा. आणि दुसरं कारण मित्रांनो हे एक देखील होतं की ज्यावेळेस हे यूट्यूबर व्हिडिओ काढणारे तिचे व्हिडिओ वगैरे काढायचे त्यावेळेस तिचा व्यवसाय जो आहे माळा विकणे हा व्यवसाय त्यांचा कुठंतरी त्यांच्या व्यवसायावर परिणाम झाला आणि त्यामुळे त्यांनी एकाएकी निर्णय घेतला की मोनालिसा आता घरी घेऊन जायचं. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व यूट्यूबर बांधवांना माझी विनंती आहे की आपल्यामुळे एखादा प्रकाशात येईल हे चांगलं आहे, परंतु त्याचे जीवन हे अंधारात जाऊ नये यासाठी आपण अशा व्यावसायिकांना काहीतरी आर्थिक मदत करावी आणि त्यांना शक्य होईल ते सहकार्य करावं. उदाहरणार्थ जर मोनालिसाला आपण तिची माळा विकत घेतली असती, काही नाही माळा ज्यावेळेस व्हिडिओ अपलोड करत होतो आपण तर त्यावेळेस तिची जर माळा विकत घेतली असती तर तिला तिच्या कुटुंबाला काहीतरी आर्थिक हातभार हा लागला असता. तर नक्कीच इथून पुढं आपण काळजी घ्याल अशीच मी आपल्याला आशा करतो. आणि काही असे देखील बघण्यात आले की काहीने तिचे हे अकाउंट होते, यूट्यूबवर अकाउंट, इंस्टाग्राम अकाउंट, तर त्याच्यावरती फेक अकाउंट तयार केले आणि लाखो लाईक आणि त्या व्हिडिओला लाखो लाईक आणि शेअर असं मिळवले. तर यातून देखील जी काही कमाई झाली असेल तर नक्कीच आपण ती त्यांना देऊ शकता. आणि भविष्यामध्ये जर मोनालिसा आणि तिच्या घरच्यांची इच्छा असेल तर नक्कीच बॉलिवूड निर्माते आणि कलाकार या मोनालिसाला चित्रपट यांच्यामध्ये घेण्यासाठी संधी देतील अशीच या व्हिडिओच्या माध्यमातून मी आशा करतो. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा आवडला नक्कीच आम्हाला कमेंट करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर, लाईक आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.